बाजारपेठ पोलिसांची मोठी कारवाई, 3.5 लाखांच्या 500च्या बनावट नोटा केल्या जप्त. भुसावळ शहरातील नाहटा चौक येथे 3 लाखांच्या नोटा चालनात आणण्याच्या तयारीत असलेल्या तीन जणांना भुसावळ बाजारपेठ पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे बुधवारी 4 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता सापळा रचून 500 रुपयांच्या बनावट नोटा विक्री करण्यासाठी आलेल्या त्रिकुटांच्या टोळीला अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सुमारे 3 लाखांच्या नकली नोटा व गुन्ह्यात वापरली जाणारी दुचाकी जप्त करण्यात आली आहे. रात्री 11:30 वाजता तिघांवर भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे भुसावळ शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई भुसावळचे पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, उपनिरीक्षक राजू सांगळे, प्रशांत परदेशी, जीवन काकडे, निलेश चौधरी, योगेश माळी आदींच्या पथकाने केली आहे. आवाज महाराष्ट्र न्यूज करिता विनोद बोरदे, भुसावळ.